Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये अत्यंत मोठी माहिती समोर आली आहे. संतोष देशमुखांना मारहाण करताना व्हिडिओ कॉल करण्यात आला होता. एकदा नव्हे तर दोन वेळा व्हिडिओ कॉल केला गेल्याचं आता उघड झालंय. व्हिडिओ कॉलवरनं देशमुखांची क्रूर हत्या कुणी बघितली हा तपासामधला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे. पाहूयात. सरपंच संतोष देशमुखांच्या क्रूर हत्येनं संपूर्ण maharashtra ला हादरा बसला होता. देशमुखांच्या अमानवीय खुनानंतर अनेकांच्या अंगावर काटा आला होता. टोळक्यानं संतोष देशमुखांना घेरलं. काठी, गॅस पाईप, फायटर आणि इतर धारदार शस्त्रानं देशमुखांवर वार केले. अत्यंत अमानुषपणे देशमुखांना मारहाण केली जात होती आणि हा सगळा प्रकार व्हिडिओ कॉलवरनं दाखवला जात होता, अशी धक्कादायक माहिती एस आय टीच्या तपासातनं समोर आली आहे. मात्र व्हिडिओ कॉल कुण्या एका व्यक्तीला केला नसून एक व्हॉट्सअप ग्रुपलाच व्हिडिओ कॉल केल्याची धक्कादायक माहिती आता तपासामधून समोर आल्यामुळं खळबळ उडाली आहे. सरपंच संतोष देशमुखांना मारहाण करताना व्हिडिओ कॉल केल्याचं उघड झालंय. मोक्कारपंती नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल करण्यात आला होता. आरोपी Sudarshan Ghule आणि जयराम चाटेनं व्हिडिओ कॉल केल्याची माहिती आहे. या ग्रुपमधील सतरा ते एकोणीस वर्ष वयोगटातल्या सहा जणांनी मारहाणीचा व्हिडिओ पाहिल्याचं समोर आलंय. मारहाण होत असताना दोन वेळा कॉल केल्याचंही उघड झालंय.
मारहाण करताना आणि त्याआधी सुद्धा या ग्रुपवर व्हिडिओ कॉल केल्याचं आता तपासात उघड झालंय. तब्बल सहा जणांनी हा व्हिडिओ कॉल पाहिला होता. या सगळ्यांची ओळख परेड करून आता त्यांचीही चौकशी करण्याचा सीआयडीचा प्रयत्न असणार आहे.
व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून Santosh Deshmukh यांच्या अपहरणानंतर आरोपी Sudarshan Ghule आणि त्याच्या साथीदारांकडनं फायटर, गॅस पाईप आणि काठीनं संतोष देशमुखांना मारहाण करण्यात आली आणि त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा गुन्हा करत असताना आरोपींच्या डोळ्यात कोणतीही भीती किंवा पश्चाताप दिसून येत नव्हता. आरोपी हे कृत्य करताना पाशवी आनंद घेत होते असंही तपासात उघड झालंय. त्यात आता फक्त आरोपी नाही तर व्हिडिओ ग्रुपवरही अनेक जण हा प्रकार पाहत होते. म्हणजे गुन्ह्यात इतरही काही लोकांचा सहभाग आहे का या दृष्टीनेही आता तपास सुरू आहे. आधी संतोष देशमुखांची क्रूर हत्या आणि त्यानंतर त्या हत्येचा विकृत आनंद आरोपी घेत होते. व्हिडिओ कॉलवरनं देशमुखांची हत्या कुणी बघितली हा देखील तपासामधला अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे. मारेकऱ्यांसह ज्यांनी व्हिडिओ कॉलवरून ही क्रूर हत्या बघितली त्यांनाही या प्रकरणात सह आरोपी केलं जाणार का हेही पाहणं महत्त्वाचं आहे. विशाल करोळे, झी चोवीस तास, बीड.